हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 10वा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम बुद्धिः बुद्धिमताम अस्मि तेजः तेजस्विनाम अहम. भाषांतर, हे पार्था, अस्तित्वातील सर्व वस्तूंचे बीज, बुद्धिमानांची बुद्धी आणि सर्व शक्तिमानांची शक्ती मी असल्याचे जाण. शब्द बघूया. बीजम माम सर्व भूतानाम म्हणजे सर्व प्राणी मात्रांचा बीज, विधी जाणण्याचा प्रयत्न कर, पार्थ हे पार्था. अर्जुन हा पृथा म्हणजे कुंती महाराणीचं एक नाव आहे पृथा, तर पृथेचा पुत्र म्हणून अर्जुनाला म्हटलं आहे पार्थ. सनातनम तर भगवंत सर्व भूतानाम सर्व प्राणी मात्रांचे सनातन बीज आहेत हे अर्जुना तू जाणून घे. दुसऱ्या ओळीत दिलाय बुद्धी बुद्धिमताम अस्मी, तर बुद्धी बुद्धिमताम म्हणजे बुद्धिमानांची, तर बुद्धिमानांची जी बुद्धी आहे ती भगवंत म्हणतायत अस्मी म्हणजे मी आहे. तेजः तेजस्विनाम अहम, तर तेजः म्हणजे शक्ती आणि तेजस्विनाम म्हणजे शक्तिमानांची, तर सर्व शक्तिमानांची शक्ती मी असल्याचे जाण. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्री बलदेव विद्याभूषण समजवतात की भगवान श्रीकृष्ण समजवतात अर्जुनाला की सर्व चर आणि अचर प्राणी मात्रांचे मी एकमात्र नित्य सनातन बीज आहे हे तू जाण. तर भगवंत आहेत ते जीवाच्या शरीरात परमात्मा रूपात राहतात आणि सगळ्यांमधले परमात्मा आहेत ते एकच असतात. प्राण्यांमधला परमात्मा वेगळा, मनुष्यामधला परमात्मा वेगळा असं नसतं. तर भगवंत आहेत ते काय नित्य अस्तित्वात असतात. तर वैष्णव आचार्य समजवतात हे सनातन बीज म्हणजे काय, तर जसं आपण एखादं बीज जमिनीत लावतो तर त्या बीज आहे ते त्याचा रोप बनतं. तर या विधीमध्ये जे बीज आहे त्याचं अस्तित्व कायम राहत नाही, हा त्याचं परिवर्तन होतं. पण भगवंत जरी सर्वांचे बीज असले तरी भगवंतांचं अस्तित्व आहे ते नेहमी सनातन, कायम, नित्य, शाश्वत आहे. आणि म्हणून भगवंत म्हणत आहेत सनातनम बीजम माम सर्वभूतानाम विद्धि पार्थ सनातनम असं. आता दुसरी ओळ आहे, त्यामध्ये म्हटलं आहे बुद्धी बुद्धिमताम अस्मी. तर मी बुद्धिमानांची बुद्धी आहे. तर कशी बुद्धी आहे? भगवंत सांगतात की ज्याद्वारे सार असार विवेक होतो. म्हणजे काय? सार म्हणजे काय चांगलं आहे, असार म्हणजे काय माझ्यासाठी अयोग्य आहे, याला सत असत विवेक बुद्धी पण म्हटलं जातं. तर अशी बुद्धी, बुद्धिमानांची बुद्धी भगवंत म्हणतात मी आहे, ज्याद्वारे मनुष्य जाणू शकतो की माझ्यासाठी चांगलं काय आहे, माझ्यासाठी वाईट काय आहे. तर विवेक म्हणजे फरक करू शकतो तो आणि योग्य वस्तूचा स्वीकार करू शकतो. तेजः तेजस्विनाम अहम, तर सर्व शक्तिमानांची शक्ती मी आहे असं भगवंत म्हणत आहेत. तर ही जी शक्ती आहे, हे जे तेज आहे, ते असं सामर्थ्य आहे की ज्याद्वारे शक्तिमान त्या सामर्थ्याने समोरच्यावर विजय प्राप्त करतो. तर शक्तिमानांची शक्ती काय? ते असं सामर्थ्य जे समोरच्याशी जेव्हा तो लढतो आहे तेव्हा विजय प्राप्त करतो आणि समोरच्याकडून पराभूत होत नाही. तर अशी शक्ती भगवंत आहेत. आता तात्पर्यात श्रील प्रभुपाद समजवतात की श्रीकृष्ण हे प्रत्येक वस्तूंचे बीज आहेत. बीजम माम सर्वभूतानाम, चर आणि अचर असे विविध प्रकारचे जीव आहेत. पशु, पक्षी, मनुष्य आणि इतर अनेक जीव हे चर प्राणी आहेत. चर म्हणजे काय? जे फिरतात ते, इथे तिथे फिरू शकतात ते. वृक्ष आणि वेली हे अचर आहेत, ते हलू शकत नाहीत, केवळ उभे राहू शकतात. तर एकाच ठिकाणी हे वृक्ष वेली उभे राहतात. एकूण 84 लाख योनी आहेत. त्यांपैकी काही योनी चर आहेत तर काही अचर आहेत, परंतु सर्वांच्या जीवनाचे बीज श्रीकृष्णच आहेत. तर आपण जाणलं पाहिजे की सगळ्यांचे बीज उगम कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण आहेत.
वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे ब्रह्म किंवा परमसत्यापासून सर्व गोष्टींचा उगम होतो. तर वैदिक शास्त्रात ह्या सगळं मार्गदर्शन दिलेलं आहे. तर परमसत्य जे भगवंत आहेत त्यांच्यापासूनच सगळ्या गोष्टी उगम पावतात. श्रीकृष्ण हे परब्रह्म आहेत. ब्रह्म हे निर्विशेष निराकार आहे आणि परब्रह्म हे साकार आहे. तर हे निराकार साकार हे आपण नीटपणे जाणून घेऊया. तर भगवान श्रीकृष्णांना परब्रह्म म्हटलं जातं आणि भगवंत जे आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनमध्ये निवास करतात तर त्यांच्या शरीरातनं दिव्य असं तेज प्रकाश सतत बाहेर पडत असतो. त्याला ब्रह्मज्योती, ब्रह्मन किंवा ब्रह्म सुद्धा म्हणतात. तर जो प्रकाश असतो त्याला आकार नसतो, त्यामुळे इथे म्हटलंय की ब्रह्म हे निर्विशेष निराकार आहे. तर ब्रह्म म्हणजे ब्रह्मज्योतीला आकार नाहीये म्हणून तिला म्हटलं जातं निराकार, निर्विशेष, त्याला काही विशिष्ट आकार नाहीये म्हणून म्हटलं जातं निर्विशेष. आणि परब्रह्म, परब्रह्म कोण? भगवान श्रीकृष्ण, ज्यांचा सच्चित आनंदमय सुंदर विग्रह आहे, तर त्यांना म्हटलं जातं साकार, म्हणजे स अधिक आकार, सुंदर आकार असलेले. पुढे म्हटलंय श्रीमद भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे ब्रह्म हे परब्रह्मामध्ये स्थित आहे. तर हे जाणण्यासाठी आपण 14.27 हा श्लोक काढूया. 14.27. तर या श्लोकामध्ये भगवंत म्हणत आहेत ब्रह्मणो हि प्रतिष्ठा अहम, म्हणजे शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. तर भगवंत कोण आहेत? निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार आहेत असं या 14.27व्या श्लोकात सांगता आहेत. म्हणून इथे म्हटलं आहे की श्रीमद भगवद्गीतेत सांगितलंय की ब्रह्म हे, ब्रह्म काय? ब्रह्मज्योती जी निराकार आहे ते परब्रह्मामध्ये स्थित आहे. तर भगवंतच त्याचा आधार आहे. भगवंतांमधूनच ही ब्रह्मज्योती बाहेर येते. म्हणून वस्तुतः श्रीकृष्ण हे प्रत्येक गोष्टीचे उगम आहेत. श्रीकृष्ण हे मूळ आहेत. तर सगळ्यांचेच भगवंत काय आहेत? बीज आहेत, उगम आहेत. तर इथे एक सुंदर उपमा दिली आहे, ज्याप्रमाणे वृक्षांचे पालन त्यांच्या म्हणजे वृक्षांच्या मुळापासून होते. म्हणजे मुळाला जे काही खत पाणी घातलं जातं तर वृक्ष आहे ते मुळातनं सगळं घेतं आणि पूर्ण वृक्षाच्या सगळ्या झाड सगळ्या काय म्हणतात खोड, फांद्या, पानं, फुलं, फळं या सगळ्याला तो रस पोहोचवला जातो. आणि म्हणून म्हटलं जातं की वृक्षांचे पालन त्यांच्या मुळापासून होते. त्याप्रमाणे श्रीकृष्ण हे प्रत्येक गोष्टींचे मूळ असल्यामुळे ते या भौतिक सृष्टीतील प्रत्येक वस्तूंचे पालन करतात. तर अशा रीतीने भगवंत कसे सगळ्यांचं पालन करतायत हे वृक्षाची उपमा देऊन प्रभुपादांनी समजवलं आहे. तर झाडाचं जे मूळ असतं ते आपल्याला बाहेरून दिसत नाही, पण त्यामुळे त्या झाडाच्या मुळाचं अस्तित्व आपण नाकारू शकतो का? नाही. तसंच भगवान श्रीकृष्ण हे संपूर्ण जगताचे मूळ उगम आहेत. तर ते जरी आपल्याला प्रत्यक्ष दिसले नाहीत तरी वैदिक शास्त्राचं जेव्हा आपण नियमित श्रवण करतो तेव्हा आपण भगवंतांची उपस्थिती सर्वत्र पाहायला शिकतो. <clears throat> याची पुष्टी म्हणजे हे जे समजवलं आहे ह्याचा आणखीन कुठे उल्लेख आहे? याची पुष्टी वेदामध्ये कठ उपनिषद 2.2.13 मध्ये करण्यात आली आहे. नित्यो नित्यानाम चेतनश्चेतनानाम एको बहुनाम यो विदधाती कामान. भाषांतर वाचते, ते सर्व शाश्वत गोष्टींपेक्षा शाश्वत आहेत. तर भगवंत काय आहेत? नित्यो. तर भगवंत नित्य आहेत आणि सगळे जीव आहेत ते सुद्धा नित्य आहेत. चेतनश्चेतनानाम, तर भगवंत चेतन व्यक्ती आहेत आणि सगळे जीव आहेत तेही चेतन आहेत. मात्र भगवंत आहेत ते या सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहेत. एको बहुनाम, तर भगवंत एकच आहेत आणि बहु प्रचंड मात्रेत सगळे जीव आहेत. यो विदधाती कामान, यो म्हणजे काय, हे भगवंत आहेत ते विदधाती कामान, कामान म्हणजे इच्छा, तर ते सगळ्या जीवांची इच्छा जाणतात आणि त्या इच्छा पूर्ण करतात. विदधाती, त्या सगळ्या जीवांचं भगवंत इच्छापूर्ती करून पालन करतात, सगळं काही त्या जीवांना पुरवतात. आपण हा जो कठ उपनिषद आहे त्याच्यामधला श्लोक जाणून घेतला आहे. आता पुढे वाचूया. मनुष्य बुद्धीशिवाय काहीही करू शकत नाही. तर श्लोकातले जे दुसऱ्या ओळीतले शब्द आहेत बुद्धी बुद्धिमताम अस्मि, त्याबद्दल प्रभुपाद समजवतायत.
आणि श्रीकृष्ण सांगतात की बुद्धीचे मूळही तेच आहेत. मनुष्य बुद्धिमान असल्याखेरीज भगवान श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. तर बुद्धी म्हणजे काय आहे? सत असत विवेक बुद्धी, सार असार करणारी बुद्धी. तर आपल्या जीवनाचं सार काय आहे, सत काय आहे, आपल्यासाठी चांगलं काय आहे, काय जाणणं की भगवान श्रीकृष्ण हे माझे स्वामी आहेत, मी त्यांचा दास आहे आणि मी त्यांची सेवा केली पाहिजे. आणि असार अयोग्य गोष्टी काय आहेत त्या मला टाळल्या पाहिजेत. कारण की अयोग्य गोष्टी जेव्हा आपण करतो तेव्हा काय आपण भगवंतांपासून दूर जातो. तर सार असार विवेक, विवेक म्हणजे काय, फरक करण्याची शक्ती. तर विवेक म्हणजे फरक करणे. तर सत असत विवेक बुद्धी म्हणजे अशी बुद्धी आहे ती आपल्याला कशा रीतीने प्राप्त होऊ शकते? वैदिक शास्त्र आहे ते आपण जेव्हा अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून नियमितपणे नेहमी श्रवण करत जातो तर अशी सत असत विवेक बुद्धी आपल्याला प्राप्त होते. ज्याबद्दल भगवान श्रीकृष्ण हे जे भगवद्गीतेचे जे चतुर्श्लोकी भगवद्गीता आहे तर ते श्लोक आहेत 10व्या श्लोकातल्या 8 ते 11 हे श्लोक आहेत. तर सॉरी 10व्या अध्यायातले 8 ते 11 हे श्लोक आहेत आणि त्या 10व्या अध्यायातले 10 आणि 11 यामध्ये भगवंत या बुद्धीबद्दल सांगतायत. तर आपण 10.10 आणि 11 हे श्लोक वाचूया आता. भगवंत 10.10 या श्लोकात म्हणतायत, तेषां सतत युक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन माम उपयान्ति ते. जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोहोचतील. आणि 10.11 श्लोक आहे त्यामध्ये भगवंत म्हणत आहेत, तेषाम एवानुकंपार्थम अहम अज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थ ज्ञानदीपेन भास्वता. त्यांच्यावर म्हणजे जे माझ्या भक्तीत सतत मग्न आहेत त्यांच्यावर विशेष अनुग्रह कृपा करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. अशा प्रकारे ही जी बुद्धी आहे ती जेव्हा भगवंत बघतायत हा मनुष्य भक्ती करतो आहे तर भगवंत अशी बुद्धी प्रदान करतात. तर आपण बघतो या जगतामध्ये भौतिक शिक्षण घेतलेले अनेक सारे लोक आहेत, ते भगवंतांना नाकारतात.
तर भगवंतांबद्दल जाणण्यासाठी आपण अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून वैष्णवांकडून नम्रपणे या वैदिक शास्त्राचं ज्ञान आहे ते श्रवण करून समजून घेतलं पाहिजे. आणि आपण भक्तांच्या मार्गदर्शनानुसार भगवंतांची भक्तिमय सेवा सुद्धा करत राहिलं पाहिजे. जसं भगवंत म्हणतात ना 10.10 मध्ये, तेषां सतत युक्तानाम, म्हणजे हा जो भक्त आहे तो सतत प्रत्येक कलागुणाने भगवंतांची सेवा करू शकतो. आपल्या जे गुण आहेत ते भगवंतांच्या सेवेत लावू शकतो. आपल्याला जी बुद्धी मिळाली आहे तर त्या बुद्धीनेही आपण बुद्धीचा वापर करून भगवंतांच्या विविध सेवा करू शकतो. तर हे सगळं आपण कशा रीतीने जाणू शकतो? जेव्हा आपण भगवंतांबद्दल सतत नेहमी ऐकत राहू त्यावेळी आपल्याला समजतं की अरे माझ्यात हे गुण आहेत आणि मी अशा प्रकारेही भगवंतांच्या सेवेत या गुणांना लावू शकते. तर आपला हा जो 10वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.